नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी अभिनेत्री तेजश्री प्रधानने लोकप्रियतेच्या शिखरावर असलेली प्रेमाची गोष्ट मालिका सोडण्याचा मोठा निर्णय घेतला होता, ज्यामुळे तिच्या चाहत्यांना धक्काच बसला. तेजश्रीनं अचानक प्रेमाची गोष्ट मालिका का सोडली असे बरेच प्रश्न उपस्थित होऊ लागले, पण अद्यापही यामागचं खरं कारण समोर आलेलं नाही. सध्या प्रेमाची गोष्ट मालिकेत तेजश्रीच्या जागी अभिनेत्री स्वर्धा ठिगळे पाहायला मिळत आहे. तेजश्रीने मालिका सोडून दोन महिने उलटले आहेत, पण मालिकेतील कलाकारांबरोबरच तिचं असलेलं सुंदर नातं अजूनही कायम टिकून आहे. नुकतीच तेजश्री प्रधानची प्रेमाची गोष्ट या मालिकेतील कलाकारांबरोबर ग्रेट भेट झाली. याचे फोटो प्रेमाची गोष्ट मालिकेचे दिग्दर्शक विघ्नेश कांबळे आणि तेजश्रीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहेत. वीस मार्चला तेजश्री मालिकेतील पुरुषोत्तम कोळी, लकी, स्वाती आणि दिग्दर्शक विघ्नेश कांबळे यांना भेटली. यावेळी या पाच जणांनी खूपच एन्जॉय केला. या ग्रेट भेटीत मिहिका मिहीर नव्हते, त्यामुळे विघ्नेश यांनी फोटो शेअर करत अमू राजस मिस असं लिहिलं आहे. तसंच तेजश्री प्रधानने या भेटीचे फोटो शेअर करत लिहिलं की आनंदी चेहऱ्यासह आनंदी गुरुवार. तेजश्री प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांच्या भेटीचे फोटो सध्या चांगलेच चर्चेत आले आहेत. अभिनेत्री तेजश्री प्रधान परत एकदा प्रेमाची गोष्ट मालिकेत परतणार का अशी चर्चा या फोटोमुळे सोशल मीडियावर सुरू झाली आहे. तसेच तिच्या बऱ्याच चाहत्यांनी तिला मालिकेत परत येण्याचा आग्रह देखील केला आहे.